श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इमोशनल आहे, ऐकायला कडू आहे पण सत्य आहे. त्यामुळे व्हिडिओ 2 मिनिटे टाईम काढून नक्की ऐका आणि आवडला तर नक्की लाईक करा व एक छानशी कमेंट्स करा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याच्या मागचे कारण म्हणजे खरंच आजकालची मुलं आपल्या वयस्कर आईवडिलांना विसरत चालली आहेत. वयस्कर आईवडिलांना त्यांना सांभाळायचे खूप जड होत चाललं आहे. जर त्यांच्याकडे काहीतरी पैसा वगैरे असेल तरच ते आपण सांभाळू शकतो असं त्यांना वाटू लागलं आहे. अन्यथा अशी मुलं आपल्या आईवडिलांची वृद्धाश्रमात व्यवस्था करतात. मित्रांनो, हे खरंच चुकीचं आहे. ज्या आईवडिलांनी आपल्याला रक्ताचे पाणी करून वाढवलं त्या आईवडिलांना वृद्धपणात आपली खरी गरज असते. मग आपण का विसरतो? खरंच मनापासून आणि कळकळीने तुम्हाला विनंती आहे की असं तुम्ही कधीही करू नका, असे वागू नका. मित्रांनो, वृद्धपणातच आपल्या आईवडिलांना अंतर देऊ नका. खरी गरज त्यांना तेव्हाच असते. त्यांची काठी बना, त्यांच्या सतत सोबत राहा. मित्रांनो, खरंच आईवडिलांना सांभाळणे एवढं जड असतं का? नाही ना. मित्रांनो, मला अनुभव आला आहे, त्यामुळे मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. आवडला तर नक्की लाईक करा, नक्की ऐका. एक सुंदर विचार किंवा एक कडवट सत्य एका कथेतून सांगण्याचा हा उद्देश. मित्रांनो, एक झाड असतं जे आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, बायको पोराला, भावाला, आपल्या सर्व कुटुंबाला त्याच्या तरुणपणात फूल देतं, फळ देतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते झाड आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन देतो आणि अखंड त्याची ही क्रिया चालूच असते. पण होतं काय, भरपूर काळ लोटला की त्याची जननत्व शक्ती कमी होते आणि ते फूल फळ द्यायचं बंद करतो. मित्रांनो, म्हणून याचा अर्थ असा होतो का ते झाड आपण तोडलं पाहिजे? तर नाही ना. कारण जर इथे झाड वृद्धपणामुळे आपल्याला फळ फूल नाही देऊ शकलं तरी ते झाड आपल्याला बसायला सावली तरी नक्कीच देईल, जळण्यासाठी त्याची सुकलेली काष्ट तरी नक्कीच देईल. म्हणून आपण ते झाड त्याच्या शेवटीपर्यंत जपलं पाहिजे. काय झालं त्याच्यापासून आपल्याला फळ फूल नाही मिळालं तर, पण मित्रांनो त्याची सावली तर मिळते ना मित्रांनो. आणि असंच काहीतरी माणसांचं पण असतं. आपलाच माणूस, आपल्याच घरातला माणूस वृद्ध झाला, म्हातारा झाला म्हणून आपण त्याला आपल्या नात्यातून तोडून नाही टाकलं पाहिजे. जरी तो आपल्याला त्याच्या वृद्ध काळात पैशाची कमाई देऊ शकत नसला म्हणून काय झालं, तो आपल्याला त्याचा अनुभव तरी देईल ना. आपल्या मुलाला, नातवाला त्याच्या मांडीवर तरी खेळवेल ना.
शेवटी काय, ज्याची त्याचे कर्म असतात. जे देवाला नाही चुकले तर माणसाला तरी कुठून चुकणार नाही ना, त्याचे कर्म त्याच्याबरोबरच असतात. मित्रांनो, money is temporary but karma is permanently. पैसा हा तेवढ्याच वेळेपुरता आहे, पण कर्म हे आपल्या आयुष्यभरासाठी आहे. त्यामुळं कर्म चांगले ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. खूप मनापासून बनवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे एक लाईक तर नक्कीच करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.